हरी नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. हा नजारा आहे मित्रांनो रामपुरी येथील श्री हनुमंतराय बारा हनुमंताची रामपुरी येथील नजारा. आणि आज आपण पाहणार आहोत स्मृती उद्यान रामपुरी येथील. आणि ही आहे गोदावरी माता. गोदावरी मातेचं पवित्र दर्शन आपण घेतलं आज. जय हो माते, आपकी जय हो, गंगा मैया की जय. आता जाऊया आपण स्मृती उद्यानकडं. गालीच्या हराळी लोण मस्त वाटतंय पायाला. कडक उन्हाळा आहे मित्रांनो, ही हिरवळ खूप छान आहे. अथंग झाडी आहे. आहे गोदावरी आमची गंगामय्या. नारळाचे प्लांट मस्त ग्रो करत आहेत. भर उन्हाळ्यामध्ये फुलं सुंदर फुललेले आहेत. छान असा नजारा आहे. सर्व महाराष्ट्रामधील आणि भारतामधील जनतेला मी आव्हान करत आहे की आमच्या गावाला एकदा या, भेट द्या. माझं गाव माझं तीर्थ श्री क्षेत्र रामपुरी बुद्रुक, तालुका मानवत, जिल्हा परभणी. माझं गाव माझं तीर्थ रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ही पहा गोदावरी, पंचमहाभूतामधील एक जिवंत तत्व. ही टेकडी आहे मित्रांनो, तिच्यामुळे इथं तुम्हाला पाणी दिसत नाही, पण पाणी आहे. हां, पाणी दिसत नाही पण पाणी आहे. थोडं पुढे गेल्यानंतर दिसत. एवढं काही इथं दिसतं तुम्हाला. आणि इथं ही दग दगडाची टेकडी आहे अशी, त्याच्यामुळं पाणी दिसत नाही. आणि थोडा बाग पण आहे गंगेला, त्याच्यामुळं पण पाणी दिसत नाही, पण पाणी भरपूर आहे. इकडं पहा, इथं दिसतं.
मस्त नजारा आहे. भर उन्हाळा आहे. आज सोळा एप्रिल तारीख आहे <clears throat> दोन हजार पंचवीस, सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस. इकडं समोर शौचालय आहे पुरुष आणि लेडीजसाठी. खूप छान नजारा आहे. आमची गोदावरी माता पहा. बाराहनुमंताचं गाव म्हणजेच रामपुरी या तीर्थक्षेत्रामध्ये सप्ताह चालू आहे. सप्त्याचा आता हरिपाठ चालू आहे. वेळ झालेली आहे हरिपाठची, सहा वाजलेले आहेत सायंकाळचे. मस्त प्लॅन्ट ग्रो करत आहेत, खूप छान, जबरदस्त. हा आहे वटवृक्ष, विशाल असा वटवृक्ष आहे. इथं घनदाट झाडी आहे. झाडाचे फाटे थोडे काढावे लागतात, मध्ये जाता पण येत नाही रोडनं. तर thank you मित्रांनो, धन्यवाद. कसा वाटलं आमचं कृषी विज्ञान नक्की सांगा. Thank you, धन्यवाद.